अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. जेव्हा आपण भक्तिभावानं स्वामीची सेवा करतो, पूजा करतो, मंत्रजप करतो, ध्यान करतो, तेव्हा अचानक जांभळी आळस का येतो, डोळ्यातून पाणी का येतं, असं तुमच्या बाबतीत तर होत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. या गोष्टी जर घडत असतील तर अनेकांना असं वाटतं की हे एक शरीराची सामान्य प्रतिक्रिया आहे, पण तसं ना नाही. यामागं एक गूढ आध्यात्मिक अर्थ आणि दैवी कारणे आहेत. या केवळ शारीरिक गोष्टी नाहीत, तर यात ईश्वरी लीलांचा एक अदृश्य संकेत आहे. परमेश्वर आपल्या भक्तावर किती कृपा करतो आणि त्याच्या नामस्मरणात किती शक्ती आहे हे लक्षात घेतलं की या गोष्टी आपल्याला अधिक स्पष्ट नक्कीच होतील. जेव्हा आपण भगवंताची आराधना करत असतो, त्यांच्या चरणी प्रेमभावाने लीन होत असतो, तेव्हा आपल्यातील अनंत अशुद्धता, आपल्या कर्माचे बंधन, आपण मनात साठवलेल्या इच्छा आणि आपल्यातील वासनाची धुंदी हळूहळू कमी होऊ लागत असते. आपण जेव्हा या सांसारिक जगात वावरत असतो, आपले कर्म करत असतो, तेव्हा आपल्या जीवनात असंख्य चिंता, मोह, लोभ, अहंकार आणि वासनांचा प्रभाव हा असतो. आपण कितीही प्रयत्न केलं तरीही काही कर्म अशी असतात जी अनावधानपणे आपल्याकडून सहज हे घडत असतात. ही कर्म आपल्याला लगेच जाणवत नाहीत, पण ती आपल्या अंतःकरणात खोलवर नक्कीच साठवलेली जातात. जेव्हा आपण परमेश्वराच्या चरणी लीन होऊन त्यांची पूजा करत असतो, त्यांची भक्तिभावाने नामस्मरण करत असतो, तेव्हा ही सर्व कर्मे आणि आपल्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ लागत असते. तोच हा क्षण असतो जेव्हा शरीर त्याचा विरोध करायला लावत असतं, कारण मानवाचा देह नेहमीच मोहाच्या साखळदंडात अडकलेला असतो. भगवंताचे नामस्मरण म्हणजे अग्नीत प्रवेश करण्यासारखे आहे. हा अग्नी सर्व वाईट संस्कार, दुष्प्रवृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना भस्म करून टाकत असतो. पण जसे काही काळ अंधारात राहिलेल्या डोळ्यांना अचानक प्रकाश शोष सोसत नाही, तसेच आपल्या शरीराला आणि मनालाही हा परिवर्तनाचा प्रकाश सोसणं खूप कठीण जात असतं. म्हणूनच जेव्हा आपण ध्यान करतो, मंत्र जप करतो किंवा ईश्वर चिंतनात तल्लीन होतो, त्यावेळी तेव्हा आपले शरीर आणि मन एक प्रकारे त्या नव्या शक्तीचा प्रतिकार करू लागतं. आणि हीच नकारात्मक ऊर्जा आहे जी वर्षानुवर्षे आपल्या अंतर्मनात साठवली गेली आहे. जेव्हा आपण भगवंताच्या चिंतनात गढून जातो तेव्हा या नकारात्मक ऊर्जेला जाग येते आणि ती बाहेर पडू लागते आणि त्या क्षणी आपल्याला जांभळी येते, डोळ्यात पाणी येतं आणि शरीर जड झाल्यासारखं वाटत असतं, आळस वाटतो किंवा झोप यायला लागते असंही वाटतं. तर ही सर्व लक्षणे दर्शवतात की आपले मन आणि शरीर एक आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून जात आहे. तुम्ही खूप दिवसानंतर वापरात नसलेली खोलीची साफसफाई करत आहात आणि त्यात वर्षानुवर्ष न उघडलेले सामान आहे. जसजसे तुम्ही त्या खोलीतून वस्तू हलवायला लागाल ना, तसतशी धूळ उडायला सुरुवात होते. काही वेळानं त्या धुळीमुळे शिंकासुद्धा यायला लागत असतात. डोळ्यात पाणी येतं आणि थोडा वेळ आपल्याला अस्वस्थ झाल्यासारखं सुद्धा वाटत असतं. पण जर तुम्ही तिथल्या वस्तू स्वच्छ केल्या, धूळ झाडली, सर्व साहित्य व्यवस्थित लावलं तर मग बघा त्या खोलीतील वातावरण किती स्वच्छ आणि प्रसन्न झालेलं आपल्याला वाटत असतं. भगवंताच्या नामस्मरणाचं पण तसंच आहे. आपलं मन म्हणजे त्या जुन्या खोलीसारखं आहे. तिथं वर्षानुवर्षे वाईट विचार, कर्मसंस्कार आणि नकारात्मकता साठवली गेलेली असते. जेव्हा आपण भगवंताचं नाव घेऊन साधना सुरू करतो तेव्हा या सगळ्या साठवलेल्या गोष्टी हलक्या व्हायला लागतात, त्याचं अस्तित्व ड डळमळू लागतं आणि त्या बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू होत असते. म्हणूनच काही वेळा आपल्याला जांभळी येते, आळस येतं आणि डोळ्यातून पाणीसुद्धा येत असतं किंवा शरीर जड झाल्यासारखं सुद्धा वाटतं. पण जर आपण हे समजून घेतलं आणि साधना सुरूच ठेवली तर थोड्याच वेळाने आपलं मनसुद्धा पूर्ण स्वच्छ होतं, शांत होतं आणि मग एक अनोखी प्रसन्न प्रसन्नता आपल्याला अनुभवायला येते. पण हीच गोष्ट आपण श्री स्वामी समर्थाच्या उपासनेत पाहत असतो. अनेक भक्तांच्या कथा ऐकताना काही सुरुवातीला नामस्मरण करताना त्यांना आळस यायचा, काहींना झोप यायची, काहींना जांभळ्या यायच्या. पण जेव्हा त्यांनी ही भावना झिडकारून पूर्णपणे ते स्वामीमय होऊन साधना सुरू ठेवली तेव्हा त्यांच्या जीवनात स्वामीची अपार कृपादृष्टी नक्कीच झाली. डोळ्यात पाणी येण्यामागेही एक मोठा अर्थ आहे. एखाद्या भक्ताला जर स्वामीची कृपा अनुभवायची असेल तर त्याने त्याच्या मनात असलेली कठोरता दूर केली पाहिजे. परमेश्वराचं नामस्मरण करताना डोळ्यात पाणी येणं हे अश्रूच्या स्वरूपात आत्म्याच्या शुद्धतेचं प्रतीकसुद्धा मानलं आहे. विचार करा, एखाद्या लहान मुलाने खूप वाईट खूप दिवस आईपासून दूर राहून तिला हाक मारली आणि अचानक आई धावत आली तर त्या क्षणी त्या मुलाच्या डोळ्यात नक्कीच पाणी येईल. ते पाणी म्हणजे आनंद अश्रू असतात. आपण स्वामीशी असलेली आत्म्याची ओळख हीच त्या अश्रूंचा खरा अर्थ आहे. म्हणून जेव्हा तुम्ही स्वामीची सेवा करत असाल, त्यांच्या नावाचा जप करत असाल तर तुम्हाला शांत झोप नक्कीच येईल. जांभळी येत असेल किंवा आळस येत असेल तर तुम्ही घाबरू नका, श्रद्धेनं पुढे राहा. कारण जसजसं तुम्ही शुद्ध होत जाल तसतसं हा आळस नाहीसा होईल आणि त्या जागी भगवंताच्या कृपेचा दिव्य आनंद नक्कीच प्रकट होईल. ही एक फक्त परीक्षा आहे, ती तुम्ही पार करण्याचा प्रयत्न करा. स्वामीच्या कृपेचा अमृत सिंचन तुमच्या आयुष्यावर नक्कीच होईल. ही झोप, हा आळस, हे अश्रू हे सर्व काही साधनेच्या प्रवासातील महत्त्वाचे टप्पे आहेत. जर तुम्ही मन लावून पूजा करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल तर याचा अर्थ असा आहे की परमेश्वर तुमच्यातील नको असलेली नकारात्मक शक्ती ही नष्ट करत आहे. ही प्रक्रिया सहन करणे थोडं कठीण जातं, कारण आपले मन कायम भौतिक सुखाच्या मोहात गुंफलेलं असतं. त्यामुळं अनेक वेळा विचार येतो की आज थोडी पूजा कमी करू, आज नामस्मरण थोडं कमी करू, उद्या अधिक करू. पण हाच मोहाचा प्रभाव हा असतो. तो जिथे आहे तिथे भगवंत नाहीत. म्हणूनच तुम्ही झोप येऊ लागली की आळस वाटू लागला की तरीही भगवंताचे नामस्मरण तुम्ही नक्कीच सुरू ठेवा. याचा अर्थ असा नाही की हा त्रास कायम असतो, उलट ही एक सुरुवात आहे. जसजशी साधना अधिक दृढ होते तसतसे हे अडथळे आपोआपच नष्ट होत असतात. जसे सूर्य उगवल्यावर रात्र नाहीशी होते, तसेच भगवंताच्या नामस्मरणाने आपल्याही नकारात्मक आणि अशुद्ध कर्माचा प्रभाव हा कमी होत जात असतो. भगवंताने आपल्या भक्तावर, स्वामीवर निस्सीम श्रद्धा ठेवा. जसे लहान मूल आईच्या कुशीत गेलं की त्याला कोणतीही चिंता राहत नाही, तसेच जर तुम्ही स्वामींना पूर्णपणे शरण गेला तर तुम्हाला या जगात कशाचीही भीती राहणार नाही. स्वामींनी तुमचा हात एकदा धरला की ते तुम्हाला कधीही सोडणार नाहीत. त्यामुळे स्वामीवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. बघा, तुम्हाला या भवसागरातून तार करण्यासाठी नक्कीच ते मदत करतील. फक्त तुम्ही तुमच्या मुखी स्वामी नाव जपण्याचा प्रयत्न नक्कीच करा. ज्याच्या मनी भाव त्याला देव नक्कीच पावणार. त्यामुळं तुम्ही पूर्ण श्रद्धेनं आणि भक्तीनं स्वामीवर विश्वास ठेवा. तुम्ही हा भवसागर नक्कीच पार करून जाताल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.